हरभरा प्लॉटवर आलेले. शेतकरी मित्रांनो, यांनी मल्टीप्लायर जे औषध आपल्या त्यांच्या शेतीला वापरले, तर त्या शेतीला वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले हे आपण त्यांना त्यांच्या भाषेमध्ये ऐकून घेऊ. नमस्कार. तुम्ही मल्टीप्लायर जे औषध वापरलं तर तुम्ही कोणकोणत्या पिकाला वापरलं आणि मार्केटमध्ये गेल्यावर शेतकरी काय म्हणजे ग्राहक वर्ग काय म्हणतात हे तुमच्या भाषेमध्ये मला सांगा.
हो, काय म्हणलं म्हणजे नाही, एकतर आपला पहिल्यांदा मारलं हरभऱ्याला, नंतर मारलं टमाटो वांग्याला, त्याच्यानंतर प्रयोग करून बघलं मी मेथीवर.
हां, बरं.
मग त्या मेथीवर जे आपण मारलं त्याचे पानं असे भारी दिसायला वाटायले. ते मार्केटमध्ये जर आपण मेथी नेल्या तर या बरेच काही व्यापारी पुसले, बाबा हे मला हे काय वापरलं तुम्ही मेथीला.
अच्छा,
ह्याच्यामुळं आपली मेथीची खरेदी जास्त झाली आणि आपला भरपूर फायदा झाला या मल्टीप्लेअरमुळं.
म्हणजे ते फवारल्यानंतर ओळखून पडला ते प्लॉट.
हो हो, पालेभाज्याला कोणतं बी आवश्यक, शेपू राहू द्या या पालक राहू द्या, मुळा राहू द्या, या सगळ्या पालेभाज्यावर या आवश्यक मारणं गरजेचं आहे.
आणि तुम्ही म्हणता मी भाजीपाला म्हणजे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे, तर तुम्ही कोणकोणत्या भाजीपाल्याला वापरलं?
मी भाजीपाल्याला पालकवर वापरलं, मेथीवर वापरलं, अजून शेपूवर वापरलेलं आहे ते औषध, तरी पण अजून वांग्याला वापरलं, टमाट्यावर वापरलेलं आहे, दुधग्या फळावर वापरलं, आपल्याला भोपळा भाषेत भोपळा म्हणू शकते. मग त्याच्यात नंतर मिरचीला वापरलं, त्याच्यावर अजून लिंबूवर मारून बघलं प्रयोग करून त्याचा मी.
हां हां
मग हे आपले आहेत पाहुणे, याच्यामुळं मला काय माहिती नव्हती औषधाची.
हां हां हां
हे पाहुणे सांगितल्यामुळं मग पाकिट एक वापरला आधी, नंतर मग माझ्याकडे दोन पाकिटं घेऊन ठेवली मी एक्स्ट्रा भाजीपाला मारण्यासाठी.
हां. म्हणजे तुम्हाला आधी पाहुणा म्हणून घेतलं, पण आता औषध म्हणून तुम्हाला हे औषध मनाला पसंत उतरलं.
हो, मनाला पसंत पडलं. आधी पाहुणा म्हणून घेतलं, पाहुण्याच्यामुळं याची भेट झालेली आहे औषधाच्या आपल्याला.
हां हां,
पहिले नंतर आपला काही अनुभव नव्हता, आपण दुसऱ्या दुकानावर आणायचे मारायचे, मग त्याचा काय प्रयोग आपला थोडा पटत गेला नव्हता.
बरोबर.
मग हे अत्यंत शेतकऱ्याचं फायदेशीर ठरतो.
खूप धन्यवाद. खूप सुंदर अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे जे औषध आहे 13 वर्ष संशोधन केलेलं आहे. विशेष म्हणजे हे तुम्ही जमिनीतून सोडू शकता, ड्रिचिंग करू शकता, फवारणी करू शकता.